इतका सोपा केक आजपर्यंत तुम्ही कधी बनवला आहे का? ना भांड्यांचा पसारा, नाही मिक्स करण्याची झंझट. कमी खर्चामध्ये घरी उपलब्ध असलेल्या साहित्यापासून हा केक कोणीही पहिल्या प्रयत्नात परफेक्ट बनवू शकेल. इतका सोपा आणि टेस्टी केक आज आपण बनवणार आहोत. मुलांची केक खाण्याची इच्छा झाली की तुम्ही हा केक त्यांना पटकन बनवून देऊ शकता. इतकंच नाही तर हा केक काही दिवस तुम्ही स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. नमस्कार, मी सपना निलेश रसोईच्या गोडीमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला मोठ्या साईजचं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. तर तुम्ही जाड किंवा बारीक कोणताही रवा तुम्ही इथे वापरू शकता. इथे 1.5 वाटी मी रवा घेतलेला आहे. ह्याच्यात साखर घालायची. इथे व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. ह्याच्याऐवजी तुम्ही पीठ किंवा मैदा सुद्धा यूज करू शकता. मिल्क पावडर ऑप्शनल आहे, पण केकला मिल्क पावडरमुळे टेस्ट खूप छान येते. तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा बटरचाही वापर करू शकता. इथे मी 1 कप दूध घेतलेलं आहे, पण हे पूर्ण दूध मी आत्ता नाही टाकणार आहे. याच्यातलं फक्त अर्ध दूध मी याच्यात घालते आणि अर्ध मी गरजेनुसार वापरणार आहे. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. रवा जो आहे तो आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. हे बघा, असं बारीक सर वाटून घेतलेलं आहे. एकदम बारीक पेस्ट केलेली नाहीये. रवा असल्यामुळे एकदम बारीक पेस्ट होणार नाही. थोडा रवा सारखा आपल्याला हे मिक्सचर दिसणार आहे. इथे आपण 1 वाटी दूध घेतलं होतं, त्याच्यामधलं थोडंसं दूध उरलेलं आहे. हेही दूध ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि ह्याला मिक्स करून घेऊ. हा रवा असल्यामुळे हा फुलेल, म्हणून आपल्याला ह्याला 10 ते 15 मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत आपण केकचं भांडं जे आहे ते प्रीहीट करायला ठेवूया. मी या भांड्यामध्ये केक बनवणार आहे. हा केक आपण कुकरच्या भांड्यामध्ये सुद्धा बनवू शकतो. जर कुकरमध्ये बनवायचा असेल तर कुकरची रिंग आणि कुकरची सिटी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर ह्याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. तुम्ही इथे बारीक किंवा जाड कोणत्याही प्रकारचं मीठ वापरू शकता. हे जे मीठ आहे ते तुम्हाला काळं दिसत असेल, कारण की हे मी 2-3 वेळा केक बनवण्यासाठी वापरलं आहे. हे मीठ आपण भरपूर वेळा केक बनवण्यासाठी वापरू शकतो. तर ह्या भांड्यामध्ये तुम्ही स्टँड ठेवू शकता. जर तुमच्याकडे स्टँड नसेल तर तुम्ही स्टीलची एखादी वाटी सुद्धा वापरू शकता. तर मी ह्याच्यामध्ये स्टँड ठेवते आहे.
ह्याच्याने काय होईल, मिठामुळे टेम्परेचर जे आहे ते मेंटेन राहतं आणि जाळी ठेवल्यामुळे केक जो आहे तो खाली लागत नाही. ह्याच्यावर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती 10 मिनिटं हे भांडं प्रीहीट करून घ्यायचं आहे. या भांड्याच्या झाकणाला इथे होल आहे, तर हे होल आहे ना आपण पिठाच्या साहाय्याने किंवा कोणतीही वस्तू ह्याच्यावर लावून हे बंद करून घ्यायचं आहे. इथे मी थोड्याशा टुटी फ्रुटी घेतलेल्या आहेत. मुलांचा फेवरेट केक आहे, त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये टुटी फ्रुटी टाकतोय. तुम्ही टुटी फ्रुटी ऐवजी चेरी सुद्धा कापून टाकू शकतात. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मैदा घालतोय आणि ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. ह्याच्यामुळे काय होईल, टुटी फ्रुटी ज्या आहेत त्या वरच्यावर राहणार नाही, केकच्या बॅटरमध्ये चांगल्या मिक्स होतील. इथे आपले 15 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता रवा कसा चांगला फुललेला आहे. आता आपण याला एकदा परत मिक्सरमध्ये फिरून घेऊया. हे आपण चांगलं मिक्सर मधून फिरून घेतलेलं आहे. आता आपण याला एका भांड्यात काढून घेऊ. मी इथे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आपण इथे कोकोनट rava cake बनवतोय म्हणून ह्याच्यामध्ये मी खोबऱ्याचा किस घालते आहे. हे सुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नाही आवडत असेल तर तुम्ही याला नाही घातलं तरीही चालणार आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ही टुटी फ्रुटी घालायची आहे. आता ह्याला चांगला मिक्स करून घेऊया. पीठ किंवा मैदा जर तुम्ही यूज करत असाल तर त्याच्यामध्ये फ्लेवरसाठी 2 ते 3 इलायची घाला किंवा व्हॅनिला एसेन्स यूज करा. इथे तुम्ही बघू शकता रव्याचं मिश्रण जे आहे ते इथे घट्ट आहे, तर आपल्याला याच्यात थोडं अजून दूध लागणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं दूध घालते आणि ह्याला आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आपल्याला इथे दुधाचा वापर थोडा थोडा करायचा आहे. जर तुम्ही एकदमच सगळं दूध टाकलं तर मिश्रण जे आहे ते एकदम लूज पडेल आणि त्याच्यामुळे आपला केक जो आहे तो चांगला बनणार नाही. म्हणून आपण गरजेनुसार ह्याच्यामध्ये दूध घालत जाणार आहोत. असं केकचं मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. असं परताना अशा लेयर्स आल्या पाहिजे. आता सगळ्यात शेवटची स्टेप आहे, ह्याच्यामध्ये बेकिंग पावडर घालायची आणि बेकिंग सोडा. आता ह्याच्यामध्ये थोडासा लिंबूचा रस घालायचा आहे, ज्याच्यामुळे सोडा आणि बेकिंग पावडर ऍक्टिव्हेट होईल. आणि हे आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ह्याच्यामध्ये आंबट असं कोणतीही गोष्ट घातलेली नाहीये, त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घातलेला आहे. आता आपल्याला हे लगेच केकच्या भांड्यात हे मिश्रण टाकून घ्यायचंय.
इथे मी हे केकचं भांडं घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये मी बटर पेपर ठेवते. ह्याच्यामुळे काय होईल, केक जो आहे तो खाली चिटकणार नाही. आता आपण लगेच याच्यामध्ये केकचं मिश्रण घालूया. वरती तुम्हाला I button वर हेल्दी केकच्या रेसिपीची लिंक दिसत असेल, त्याच्यावर तुम्ही क्लिक करा. त्याच्यामध्ये मी तेल आणि पीठ लावून कसं आपण केकचं भांडं तयार करून घ्यायचं हे मी डिटेलमध्ये सांगितलं आहे, तर तुम्ही त्या व्हिडिओमध्ये हे बघू शकता. आता हे भांडं आपल्याला 2-3 वेळा असं आपटून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्यातले बबल्स जे आहेत ते निघून जातील. आता आपण हे भांडं ज्या भांड्यामध्ये आपण केक बनवणार आहे त्याच्यामध्ये ठेवून घेऊ आणि याच्यावरून लगेच झाकण लावायचे. हा केक आपल्याला 40 ते 45 मिनिटं लो टू मीडियम फ्लेम वरती बेक करून घ्यायचा आहे. इथे 40 मिनिटं झालेली आहे. आता आपण झाकण काढून सुरीच्या साहाय्याने केक चेक करून घेऊ. सुरी क्लीन निघाली म्हणजे आपला केक झालेला आहे. आता ह्याला बाहेर काढून घेऊया. इथे केक किती मस्त फुललेला आहे. आता ह्याला आपण थंड करून घेऊ. हा केक आपण पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. आता साईडने आपण ह्याला मोकळं करून घेऊ आणि याला आता आपण डिश मध्ये काढू. आता हा जो आपण बटर पेपर लावलेला होता याला आपण काढून घ्यायचे. हा बघा किती छान आपला केक इथे बनलेला आहे. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि झटपट केक बनून तयार झालेला आहे. आता याला आपण कट करू. हा बघा मस्त जाळीदार आपला केक इथे तयार झालेला आहे आणि एकदम सॉफ्ट बनलेला आहे आपला केक. जसा बाहेर मिळतो ना तसाच परफेक्ट. जे पहिल्यांदा हा केक बनवत असतील ते पहिल्याच प्रयत्नांमध्ये यशस्वी होतील, इतका सोपा केक हा बनलेला आहे. इथे आपला मुलांचा फेवरेट केक बनून तयार झालेला आहे. इतका छान केक बनला आहे ना, तर याला आपण आहे ना टेस्ट करूनच बघूया. एकदम मस्त आणि सॉफ्ट झाला हा केक. तर मला कमेंट्स मध्ये कळवायला विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. तर असंच रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.